भूमी फाउंडेशन करणार 1000 देशी वृक्ष लागवड, अध्यक्ष नारायण वाघमोडे यांची माहिती. या पावसाळ्यापासून वृक्षारोपणास सुरुवात करणार असून या मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन नारायण काका वाघमोडे यांनी केले आहे. देशात विकास कामे करताना, रस्ते, हायवे बांधताना मोठ्या प्रमाणात झाडे तोडली गेली आहेत. यामध्ये वड, पिंपळ, आंबे, लिंब असे स्वातंत्र्य काळातील 60 ते 100 वर्ष वयाचे मोठमोठे वृक्ष देखील निर्दयीपणे तोडले गेलेत. याचाच परिणाम म्हणून प्रत्येक वर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढतच चालली आहे. जागतिक तापमान वाढत असताना आपलाही पारा 40 अंश ओलांडून केव्हाच पुढे गेला आहे. लवकरच 50 अंश तापमानाकडे वाटचाल सुरू असून भविष्यात याचा जीवसृष्टीवर भयंकर परिणाम होणार आहे. याचाच विचार करून भूमी सोशल फाउंडेशनने पर्यावरण संवर्धनासाठी वड, पिंपळ, जांभूळ, लिंब, आंबा, चिंच असे सर्वात मोठे वाढणारे, मुबलक प्रमाणात ऑक्सिजन आणि सावली देणारे, पशुपक्ष्यांसाठी आश्रयस्थान असणारे वृक्ष लावण्याचा संकल्प केला आहे. जूनपासून सुरुवात करून 2 वर्षात लागवड पूर्ण करून झाडे पूर्ण वाढ होईपर्यंत संगोपन करणार असल्याचे अध्यक्ष नारायण काका वाघमोडे यांनी सांगितले. वर्षभरात महापुरुष तसेच स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक अशा महान व्यक्तींच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून वृक्षारोपण करणार आहे आणि यावर्षी 10वी तसेच 12वी मधील गुणवंत विद्यार्थी यांचा गुणगौरव झाडाचे रूप देऊन करण्याचा उपक्रम चालू करणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना झाडे लावणे शक्य आहे त्यांना भूमी फाउंडेशन मार्फत मोफत झाडे दिली जाणार आहेत. वाढदिवसाची भेट म्हणून सुद्धा विविध फळझाडांची रोपे देणार आहोत. अशा प्रकारचे झाडांची लागवड आणि संवर्धन करणार आहे. ज्यांना या सामाजिक उपक्रमात सहभागी व्हायचे आहे त्यांनी भूमी फाउंडेशनचे मार्गदर्शक डॉक्टर सतीश येवले, अतुल जाधव, अध्यक्ष नारायण काका वाघमोडे यांच्याशी संपर्क साधावा असे यावेळी आवाहन करण्यात आले आहे.